नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत हिंदी विषय पार्ट 3वर सब्जेक्ट आणि पेडागॉजीचे 30 महत्त्वपूर्ण प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, कक्षा 5वीं में विद्यार्थियों की भाषा क्षमता बढ़ाने के लिए शिक्षक कौन सी गतिविधि सर्वाधिक उपयुक्त मानेगा? ऑप्शन ए कठिन शब्दों की सूची याद करवाना, ऑप्शन बी अनुच्छेद रटवाना, ऑप्शन सी अनुभव आधारित बातचीत, ऑप्शन डी व्याकरण नियम लिखवाना. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, प्रश्न 30 घेणार आहोत आपण आणि 30 पैकी आपल्याला किती गुण येणार आहे ते आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये शेवटला सांगायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे कठीण शब्दों की सूची याद करवाना निगेटिव्ह शब्द आहे मित्रांनो, अनुच्छेद रटवाना पण निगेटिव्ह आहे, व्याकरण नियम लिखवाना पण निगेटिव्ह आहे. तर ऑप्शन सी अनुभव आधारित बातचीत या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन सी राहणार आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूया. यदि छात्र कहानी पढ़ते समय केवल घटना याद रखते हैं, भाव नहीं समझते, तो यह किस कमजोरी का संकेत है? ऑप्शन ए शब्द ज्ञान, ऑप्शन बी पठन बोध, ऑप्शन सी लेखन कौशल, ऑप्शन डी श्रवण कौशल. मित्रांनो, या प्रश्नाचं देखील उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपल्या मित्रांना देखील शेअर करायचा आहे आणि ही सिरीज आवडत असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करायचं आहे मित्रांनो, YES. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन बी पठनबोध. याची टेलिग्रामला तुम्हाला ही PDF मिळून जाईल मित्रांनो. प्रश्न क्रमांक 3, कक्षा में चित्र देखकर कहानी बनाना गतिविधि का मुख्य उद्देश्य क्या है? ऑप्शन ए वर्तनी सुधार, ऑप्शन बी कल्पनाशीलता व अभिव्यक्ति, ऑप्शन सी व्याकरण अभ्यास, ऑप्शन डी पाठ याद करना. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी कल्पनाशीलता व अभिव्यक्ती. प्रश्न क्रमांक 4, यदि शिक्षक प्रश्न पूछता है कवि ने यह शब्द क्यों चुना होगा? यदि शिक्षक प्रश्न पूछता है कवि ने यह शब्द क्यों चुना होगा, यह प्रश्न किस स्तर का है? ऑप्शन ए स्मरण, ऑप्शन बी समझ, ऑप्शन सी अनुप्रयोग, ऑप्शन डी विश्लेषण. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो आपल्याला. प्रश्न क्रमांक 4 असं समोर डॅश, त्याच्यानंतर ए बी सी डी काय आपलं उत्तर राहणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन डी विश्लेषण. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 5, भाषा अधिगम में सार्थक संदर्भ का अर्थ है? ऑप्शन ए कठिन भाषा, ऑप्शन बी व्याकरण प्रधान भाषा, ऑप्शन सी जीवन से जुड़ी भाषा, ऑप्शन डी साहित्यिक भाषा. तर मित्रांनो, काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जेवढे उत्तर देत चलाल तेवढी तुमची प्रॅक्टिस होणार, तेवढा तुमचा अभ्यास वाढणार. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन सी जीवन से जुड़ी भाषा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6, एक छात्र शुद्ध बोलता है पर लिखते समय गलतियां करता है, शिक्षक को क्या करना चाहिए? ऑप्शन ए अधिक लिखित अभ्यास, ऑप्शन बी दंड देना, ऑप्शन सी केवल बोलने पर ध्यान, ऑप्शन डी छात्र को अनदेखा करना. तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे प्रश्नाचं पॉझिटिव्ह उत्तर काय राहणार आहे, तर ते देण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए अधिक लिखित अभ्यास. प्रश्न क्रमांक 7 कडे आपण आलेलो आहोत. प्रश्न क्रमांक 7, कक्षा में कविता पाठ करते समय यदि शिक्षक भाव भंगिमा का प्रयोग करता है तो यह किस पद्धति का उदाहरण है? ऑप्शन ए व्याख्यान विधि, ऑप्शन बी अभिनय विधि, ऑप्शन सी प्रश्नोत्तर विधि, ऑप्शन डी अभ्यास विधी. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय राहणार आहे.
तर मित्रांनो, तो भाव भंगिमा का प्रयोग करता है. तर या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन बी अभिनय विधी. प्रश्न क्रमांक 8, शब्दार्थ संदर्भ के अनुसार बदल सकता है, यह कथन किस क्षमता से जुड़ा है? शब्दार्थ संदर्भ के अनुसार बदल सकता है, यह कथन किस क्षमता से जुड़ा है? ऑप्शन ए यांत्रिक पठन, ऑप्शन बी अर्थग्रहण, ऑप्शन सी लेखन गती, ऑप्शन डी वर्तनी ज्ञान. काय असू शकते मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन बी अर्थग्रहण. प्रश्न क्रमांक 9, यदि विद्यार्थी कहानी का अंत स्वयं लिखते हैं तो यह किस कौशल को बढ़ाता है? ऑप्शन ए नकल, ऑप्शन बी सृजनात्मक लेखन, ऑप्शन सी स्मरण, ऑप्शन डी अनुशासन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे, तुम्ही दिलं असेल ऑप्शन बी सृजनात्मक लेखन. पुढचा प्रश्न बघूया. भाषा शिक्षण में त्रुटियों को किस रूप में देखना चाहिए? ऑप्शन ए असफलता, ऑप्शन बी दंडनीय, ऑप्शन सी सीखने की प्रक्रिया, ऑप्शन डी लापरवाही. तर मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत आहे. या प्रश्नाचं सही योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो सीखने की प्रक्रिया. पुढचा प्रश्न बघूया. कक्षा में बहुभाषी छात्र होने पर शिक्षक को क्या करना चाहिए? ऑप्शन ए केवल मानक हिंदी, ऑप्शन बी मातृभाषा को नकारना, ऑप्शन सी मातृभाषा का सहारा, ऑप्शन डी छात्रों को चुप कराना. तर मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी मातृभाषा का सहारा. प्रश्न क्रमांक 12, पत्र लेखन गतिविधि से कौन सा कौशल सबसे अधिक विकसित होता है? ऑप्शन ए श्रवण, ऑप्शन बी पठन, ऑप्शन सी लेखन, ऑप्शन डी स्मरण. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी लेखन. प्रश्न क्रमांक 13, किस प्रकार का प्रश्न उच्च स्तरीय चिंतन को बढ़ावा देता है? ऑप्शन ए हाँ नहीं वाले, ऑप्शन बी रिक्त स्थान, ऑप्शन सी क्यों और कैसे, ऑप्शन डी परिभाषात्मक. तर उच्चस्तरीय विचार करायचा आहे मित्रांनो आपल्याला. तर आपल्याला माहीत आहे कोणते प्रश्न राहणार आहेत. प्रश्न क्रमांक ऑप्शन क्रमांक सी क्यों और कैसे वाले प्रश्न. प्रश्न क्रमांक 14, यदि छात्र कविता का भाव अपने शब्दों में बताते हैं तो यह किसका संकेत है? ऑप्शन ए रटत विद्या, ऑप्शन बी गहरी समझ, ऑप्शन सी व्याकरण ज्ञान, ऑप्शन डी वर्तनी सुधार. काय असणार आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी गहरी समझ. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 15, भाषा की कक्षा में खेलों का प्रयोग क्यों आवश्यक है? ऑप्शन ए समय पास करने, ऑप्शन बी अनुशासन तोड़ने, ऑप्शन सी रुचि व सहभागिता, ऑप्शन डी पाठ कम करणे. मित्रांनो, सांगायचं आहे आपल्याला, तुम्हाला माहीत आहे समय पास करणे निगेटिव्ह, अनुशासन तोडना निगेटिव्ह, पाठ कम करणे निगेटिव्ह, ऑप्शन सी रुची व सहभागिता ॲक्युरेट उत्तर राहणार आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 15चा. प्रश्न क्रमांक 16, कक्षा में समूह चर्चा से कौन सा कौशल विकसित होता है? ऑप्शन ए एकल लेखन, ऑप्शन बी मौन पठन, ऑप्शन सी मौखिक अभिव्यक्ती, ऑप्शन डी नकल. तर सांगायचं आहे मित्रांनो 16व्या प्रश्नाचं उत्तर.
मित्रांनो, सिरीज आवडत असेल तर कमेंटमध्ये यस टाईप करा. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी मौखिक अभिव्यक्ती. 30 पैकी किती गुण येणार आहे आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो, म्हणून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील टाईप करत चला. प्रश्न क्रमांक 17, भाषा सामाजिक व्यवहार है इसका तात्पर्य है? ऑप्शन ए केवल किताबों तक सीमित, ऑप्शन बी नियमों पर आधारित, ऑप्शन सी समाज में प्रयोग, ऑप्शन डी परीक्षा केंद्रित. तर मित्रांनो, सांगायचं आहे की भाषा सामाजिक व्यवहार है इसका तात्पर्य क्या है. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन सी समाज में प्रयोग. मित्रांनो, तुम्ही कमेंट करत चालायलेत ना प्रश्नाचे उत्तर, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल, तुम्ही एक्झाम दिल्यासारखं तुम्हाला वाटेल आणि तुमचा अभ्यास देखील होईल. प्रश्न क्रमांक 18, शिक्षक यदि छात्रों को प्रश्न बनाने के लिए कहता है तो वह किस क्षमता को बढ़ा रहा है? ऑप्शन ए स्मरण, ऑप्शन बी आलोचनात्मक चिंतन, ऑप्शन सी अनुशासन, ऑप्शन डी वर्तनी. प्रश्न क्रमांक 18व्याचं उत्तर ऑप्शन बी आलोचनात्मक चिंतन. प्रश्न क्रमांक 19, किस गतिविधि से शब्द भंडार सबसे प्रभावी ढंग से बढ़ता है? ऑप्शन ए शब्दसूची, ऑप्शन बी संदर्भ सहित प्रयोग, ऑप्शन सी रटत, ऑप्शन डी लिखित परीक्षा. मित्रांनो, आपल्याला उत्तर द्यायचं आहे. 5 सेकंद देत आहोत मी प्रत्येक प्रश्नासाठी. जर प्रश्न मोठे वाटत असेल तर तुम्ही पॉज करून पण बघू शकता. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी संदर्भसहित प्रयोग. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 20, पाठ के पूर्व अनुमान लगवाना किस चरण से जुड़ा है? ऑप्शन ए पश्च पठन, ऑप्शन बी पूर्व पठन, ऑप्शन सी मूल्यांकन, ऑप्शन डी अभ्यास. काय असणार आहे मित्रांनो सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे पूर्वपठन, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 21, यदि छात्र अर्थ समझे बिना पढ़ रहा है तो वह कौन सा पठन कर रहा है? ऑप्शन ए सस्वर, ऑप्शन बी मूक, ऑप्शन सी यांत्रिक, ऑप्शन डी आलोचनात्मक. मित्रांनो, उत्तर देत चालायचं आहे आपल्याला, आपला अभ्यास देखील होईल, प्रॅक्टिस देखील होईल. ऑप्शन सी याचं उत्तर राहणार आहे यांत्रिक. सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. प्रश्न क्रमांक 22, भाषा में संप्रेषण का सही अर्थ क्या है? ऑप्शन ए लिखना, ऑप्शन बी बोलना, ऑप्शन सी अर्थ का आदान प्रदान, ऑप्शन डी व्याकरण. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे, सांगू तर ऑप्शन सी अर्थ का आदान प्रदान. प्रश्न क्रमांक 23, कक्षा में समाचार पढ़वाने से क्या विकसित होता है? ऑप्शन ए केवल पठन, ऑप्शन बी भाषा प्लस समसामयिक ज्ञान, ऑप्शन सी लेखन, ऑप्शन डी व्याकरण. तर मित्रांनो, 23व्या प्रश्नाचं देखील उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी भाषा प्लस समसामयिक ज्ञान. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 24, यदि शिक्षक बच्चों को अपने अनुभव लिखने को कहता है तो यह किस दृष्टिकोण पर आधारित है? ऑप्शन ए रटत, ऑप्शन बी संरचनात्मक, ऑप्शन सी रचनावादी, ऑप्शन डी व्यवहारवादी. तर मित्रांनो, इथे काय उत्तर राहणार आहे ते आपल्याला द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी रचनावादी. प्रश्न क्रमांक 25, कविता शिक्षण में संगीत का प्रयोग क्यों किया जाता है? ऑप्शन ए समय बचाने, ऑप्शन बी मनोरंजन, ऑप्शन सी लय व भाव समझाने, ऑप्शन डी परीक्षा के लिए. तर मित्रांनो, काय उत्तर राहणार आहे तुम्हाला माहीत आहे, ते सांगायचं आहे.
या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो लय व भाव समझाने. प्रश्न क्रमांक 26, भाषा की त्रुटियों को तुरंत सुधारना क्यों उचित नहीं? ऑप्शन ए समय नहीं, ऑप्शन बी छात्र डरते हैं, ऑप्शन सी आत्मविश्वास घटता है, ऑप्शन डी नियम नहीं. तर मित्रांनो, सांगायचं आहे आपल्याला काय उत्तर राहणार आहे, भाषा की त्रुटियों को तुरंत सुधारना क्यों उचित नहीं. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आत्मविश्वास घटता है, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक 27 कडे आलो मित्रांनो. किस विधि में छात्र सक्रिय भूमिका में होता है? ऑप्शन ए व्याख्यान, ऑप्शन बी प्रश्नोत्तर, ऑप्शन सी परियोजना विधि, ऑप्शन डी नोट्स. तर कोणत्या ह्याच्यातनी विद्यार्थी सक्रिय आहे आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी परियोजना विधी. प्रश्न क्रमांक 28, कहानी के शीर्षक बदलना किस कौशल का उदाहरण है? ऑप्शन ए स्मरण, ऑप्शन बी विश्लेषण, ऑप्शन सी सृजन, ऑप्शन डी नकल. तर मित्रांनो, 28व्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे आणि 30पैकी आपला किती स्कोर येणार आहे ते पण आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी सृजन. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 29, यदि शिक्षक पाठ को जीवन से जोड़ता है तो वह क्या कर रहा है? ऑप्शन ए कठिन बना रहा है, ऑप्शन बी अर्थहीन बना रहा है, ऑप्शन सी सार्थक अधिगम, ऑप्शन डी परीक्षा केंद्रित. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे कठीण निगेटिव्ह, अर्थहीन निगेटिव्ह, परीक्षा केंद्रित खूप निगेटिव्ह, ऑप्शन सी सार्थक अधिगम. प्रश्न क्रमांक 29 उत्तर ऑप्शन सी सार्थक अधिगम. मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे. जर लाईक केलं नसेल तर कृपया करून लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जर सिरीज आवडत असेल तर येस टाईप करा, शेअर करा. प्रश्न क्रमांक 30, CTET के अनुसार भाषा शिक्षण का अंतिम उद्देश्य क्या है? ऑप्शन ए परीक्षा पास कराना, ऑप्शन बी व्याकरण याद कराना, ऑप्शन सी प्रभावी संप्रेषण, ऑप्शन डी किताब पूरी कराना. तर मित्रांनो, परीक्षा पास कराना निगेटिव्ह, व्याकरण याद कराना निगेटिव्ह, किताब पूरी कराना निगेटिव्ह. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे उत्तर काय राहणार आहे, ते टाईप करायचं आहे ऑप्शन सी प्रभावी संप्रेषण. तर मित्रांनो, शेवटपर्यंत येण्यासाठी आपले खूप खूप आभार. Thank you so much. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि ही PDF तुम्हाला टेलिग्रामला मिळून जाईल. मित्रांनो, आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.